श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा. वीस ते सव्वीस एप्रिल आपला स्वामी जयंती सप्ताह येतोय. च आता चला, बरेच सेवेकरी नवीन जोडले जातात ह्या मार्गात, अनुभूतीचा मार्ग आहे. तर बऱ्याच सेवेकऱ्यांना प्रश्न असा पडतो की किती नियम किती अटी असतील. तर बघा, तुमच्या ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटतील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन भेटेल. तर चला, हे बघा, आता हे गुरुचरित्र ग्रंथ आपला असा पवित्र ग्रंथ आहे. तर आपल्या महिलांना पहिले वाचायची परवानगी नव्हती. परमपूज्य मोरेदादा यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे तो ग्रंथ. आणि पहिले पुरुष सेवेकरीच वाचायचे, पण आपल्याला बघा, आपण भाग्यवान, जेवढेही सेवेकरी महिला सेवेकरी खरंच आपण भाग्यवान आहे की आपल्याला ह्या स्वामी मार्गात आपण आहोत आणि इतका पवित्र ग्रंथ आपण वाचतोय. तर ठीक आहे, चला. तर आपल्याला पारायण वाचायच्या आगल्या दिवशी आहे ना, बघा काय करायचं आहे, पाच चाणक्या करायचे चार कुत्र्यांना आणि एक गाईला खाऊ घालायची. त्याच्यापैकी चार कुत्र्यांपैकी एका कुत्र्याने जरी खाल्ले तरी चालेल आणि एक चाणकी गाईला, असं पाच चाणक्या करायच्या आहे. तर दुसरा नियम झाला म्हणजे आपल्याला साधे साधे नियम आहे ते तर आपल्याला पाळायचेच आहे, कारण गुरुचरित्र ग्रंथ आपला इतका पवित्र आहे. तर काळा वस्त्र आहे ना घालू नये, काळी क्लिप वगैरे, काळी साडी, ब्लाऊज काहीही परिधान करायचं नाही सात दिवस. आणि बघा बघा आता तिसरं म्हणजे आपण झोपायचं म्हटलं की गादीवर आपण झोपायचं नाही सात दिवस. आपण चटई सतरंजी खाली टाकून घेऊ शकता. जर कोणाला पाठीचा मणक्याचा त्रास असेल तर तुम्ही पलंगावर आहे ना तर सतरंजी गादी खाली काढून घ्यायची आणि सतरंजी वगैरे टाकून तुम्ही झोपू शकता. महाराजांच्या कृपेने तुमची ते दुखणंसुद्धा बरं होईल. तर बघा, परान्न परान्न वर्ज्य करावे. हो, तर परान्न परान्न हे सात दिवस आपण कोणाच्याही घरचं खायचं नाही. आपलं घरात जे बनेल साधं सिंपल भाजी पोळी सात्विक जेवण आपण करायचे. तुम्ही भेंडी पोळी खाऊ शकता, दूध पोळी खाऊ शकता, मेथीची भाजी खाऊ शकता. असं एकच म्हणजे आपण पोळी खायची, बाजरीची भाकर खायची नाही. तर बघा, आणि ब्रह्मचार्य पालन. हो, तर आपल्याला सात दिवस आहे ना ब्रह्मचार्य पालन हे करायचं आहे. तर आपला ग ग्रंथ इतका पवित्र असल्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी तर छोट्या मोठ्या आपल्याला ह्या पाळाव्याच लागतील. तर ब्रह्मचार्य पालन आपल्याला पालन त्याचं करायचं आहे. आणि जर आपल्याला मध्येच सुतक वगैरे पडलं किंवा आपल्याला बसायची इच्छा आहे पण आपलं अगदी वीस तारखेला आता पारायण आहे आणि वीस तारखेलाच तुम्हाला लग्नाला कुठे जायचं आहे, काही फंक्शन वगैरे राहिलं, तर त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, ते सेवेकरी तुम्हाला यायला जरी वेळ झाली ना तर तुम्ही पहिल्या दिवसाचे अध्याय तुम्ही एक ते नऊ अध्याय ते वाचून घेऊ शकता दुसऱ्या शेजारी पाजारी किंवा दुसऱ्या सेवेकऱ्याकडनं, आणि पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता. बघा, आता याग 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 हा ही सेवा इतकी म महत्त्वाची आहे. तर चंडी याग, आपला रुद्रयाग, मल्हारी याग, स्वामी याग, या यागांना तुम्ही नक्की बसा. खूपच आई भगवतीची चंडी यागला सेवा करा, तुम्ही बसून पहा, प्रचंड अनुभव येतात.
आणि प्रहर प्रहर ही एकमेव सेवा अशी आहे की तुम्ही एक वेळेस पारायणाला नाही बसले तरी चालेल, पण आवर्जून प्रहरेला जा. कारण सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत महिला सेवेकरी असतात आणि रात्री आठ ते सकाळी आठपर्यंत पुरुष सेवेकरी असतात. बघा, पुरुष सेवेकरी जेव्हा प्रहारा करतात ना, दोन बारा ते चार ह्या टायमामध्ये अक्षरशः आपले स्वामी महाराज आहे ना त्या प्रतिमेत अगदी तिथे दिसत नाही. तर असं होतं, कारण सा माझ्या मिस्टरांचा स्वतःचा अनुभव आहे. कारण ते रात्रीच्या प्रहरे सेवेला जाताना खूप अनुभव असतात, असे भेटतात, पावलं पावली अनुभव भेटतात. तुम्ही पण नक्की एकदा प्रहाराची सेवा घेऊन बघा, तुमच्या घरच्यांना सांगा, तुमच्या मुलाबाळांना पण सांगा. आणि आपल्या बालसंस्कार सेवेत एक सेवेक म्हणजे एक सेवेकरीच घडेल, एक चांगलं व्यक्तिमत्व असं आपल्या मुलांमध्ये एक कर्तृत्व असं तयार होईल. बघा, तुम्ही ह्या सेवेचा नक्की अनुभव घ्या. आणि स्वामीच्या आपलं स्वामी आपल्या गुरुचरित्र पारायणाला जरी बसायला भेटलं नाही, पण प्रहरेची सेवा तुम्ही मात्र नक्की घ्या. आणि तुम्हाला बघा अनुभव आल्याशिवाय राहणारच नाही. तर तुम्ही अशाच पद्धतीने सेवा करत राहा. आणि आपल्या हा सप्ताह ह्या सेवे सप्ताहाच्या सेवेकरी शेजाबार शेजारी पाजाऱ्यांना पण सांगा की आपण असा एक वर्षातून दोन सेवेकरी जरी घडवले तर त्याचे पुण्य ना आपल्याला लाभत असते. सेवेकरी घडावं असं म्हणताना तर तुम्ही ह्या सप्त्याला एक सेवेकरी घडा, पुढच्या सप्त्याला एक सेवेकरी घडवा. कारण प्रत्येकाच्या घरात प्रश्न आजकाल आहे ना, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कारण सुख म्हणजे हे सुख आलं की दुःख येतं, दुःख आलं की सुख येतं, हा जीवनाचा भागच झालेला आहे. तर त्याच्यातून आपला स्वामी महाराजांचा मार्ग हा अनुभूतीचा मार्ग आहे. तर आपल्या आपल्याला जे अनुभव येतात ना ते आपल्यापर्यंत अजिबात ठेवायचे नाही, तर दुसऱ्यापर्यंत आपण ते शेअर करायचे. तर आपला स्वामी महाराजांचा मार्ग अनुभूतीचा आहे, कसा आहे, कशी सेवा केली जाते आपल्या केंद्रात. तुम्ही शे आता उन्हाळ्याची सुट्टी सगळ्या महिला सेवेकरी बायका सगळ्या आपल्या म्हणजे घरीच मुलांचं काही शाळेचं वगैरे कुठलंही टेन्शन नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना आवर्जून केंद्रात घेऊन जा, आपल्या महाराजांचा मार्ग समजून सांगा. बघा नक्की. आणि आपलं पारायण जर आपण गुरुचरित्र पारायण वाचलं तर सरळ केंद्रातून निघालं तर सरळ आपल्या घरी यायचं आहे, कोणाच्याही घरी जायचं नाही. कारण आपण जेव्हा पारायण वाचून गेलो किंवा शेजारी पाजारी कोणी आपल्याला आवाज देतं च थोडंसं या बसा उठा, तर तसं अजिबात करायचं नाही. आपली सेवा आपल्या घरीच घेऊन जायची, डायरेक्ट सेवा केलेली केंद्रातून सरळ आपल्या घरी यायचं आहे. तर बघा अशी प्रत्येक सेवा तुम्ही नक्की करा. तर मलाही आहेत ना खूपच स्वामी महाराजांचे खूप असे अनुभव आहेत, पावलोपावलीच अनुभव येतात. तर बघा आपण नंतर पुढच्या जसे जसे मी व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओमध्ये तर मी सांगेल असं असं प्रचंड कशा माझ्या मुली म्हणजे माझी मुलगी सप्ताचा स्प्रेड होता, अगदी तिला आहे ना बघा मरणाच्या दारातून वापस आलेली ती. तर असं म्हणजे स्वामी महाराजांचीच कृपा की ती आज आम्हाला डोळ्याला दिसते. अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा असा अगदी चमत्कार झालेला आहे. चला तरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.